नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
सगळ्या महाराष्ट्रात ज्या मगराच्या निमगावचे 1988 ला छोटे रावसाहेब नाना मगर महाराष्ट्र केसरी झाले, असा मगराचा निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सांगा तात्या मामा, कुस्ती सांगा ते किती रुपयाला आहे, कुणाचे आहे, कुणाबरोबर आहे, नावगाव सांगा, गाव सांगा, वस्तादाचं नाव सांगा. पुढं पळायचं आहे. ए बारक्या, आता बारकी पोरं घेऊन येऊ नका. टप्पा पुढचा गेलेला आहे. 1000, 1500, 2000, 2500, 3000 असा टप्पा चालू आहे. पेटीत पोरं घेऊ नका. कुस्त्या ज्यांच्या झाल्या त्यांना आता डबल चान्स नको. अशोक मस्ते सर, कुस्त्या त्या त्याच लागा लागल्या तिकडे. डबल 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 लावू नका. तात्या मामा, तुम्ही लावा डबल, पण बाकी डबल लागा लागले. तुम्ही यायच्या अगोदर कुस्त्या लागलेल्या दोघांच्या सगळ्या कुस्त्या लागलेल्या त्या पैलवानच्या बाकीच्या लढायच्या. त्या राम, त्या बोराची सुद्धा कुस्ती लागलेल्या अगोदर बोराची, त्या बोरा पैलवानची कुस्ती लागलेली आहे पहिली. हा हर्षल पैलवान विजय झाला डोंगराळ्याचा, 2000ची कुस्ती लागली.
त्यांचं म्हणणं आहे काय?
बोला पोलीस डिपार्टमेंट, जरा दोघं तिघ आत या.
हो तिकडे.
चला पैलवान आतमध्ये नंदीवाले.
कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आत चला, नंदीवाले आत चला. ए ए ए इकडे चल, इकडे इकडे पुढे पुढे. तात्या मामा इकडे चला. हा इथं उभा राहा, इथं इथं उभा राहा. हा इथं उभा राहा, इथं थांबा आता. हो हो हलगीवाले थांबा थोडा. हो लक्ष द्या एक मिनिट. तात्या मामा इकडे काय कुस्ती, ही कुस्ती बघण्यासारखी, डोळ्याचा पारणं फेडणारी कुस्ती. ए पलीकडचे, ए ए राहुल, ए हर्षल, हर्षल बस खाली, खाली बसतो हर्षल.
हे मध्ये कुस्ती लावू नका, बसून घ्या बरं पैलवान.
पलीकडे ठिकाणी कुस्ती नंदीवाला, शबास आहे, नंदीवाला विजय झाला.
नंदीवाले विजय झाला.
हो आणि कुस्ती सांगा मला, सांगा कुस्ती.
अविनाश पैलवान नंदीवाले लखमापूर,
अविनाश पैलवान हात वरती करायचा, नंदीवाला लखमापूर,
अनिरुद्ध पैलवान हरसोल.
अनिरुद्ध पैलवान हरसोल.